हे बघा, हे हे बघा, हे Solitaire PANAMER TOWER. आता टेम्पोला फक्त एंट्री दिली वा. आणि हे बघा, इथं व्हिजिटर पार्किंग आहे, हा पूर्ण व्हिजिटर पार्किंग. इथं बघा, इथं पूर्ण जागा आहे. जागा असताना सुद्धा यांनी पूर्ण पार्किंग खाऊन टाकले. यांनी पूर्ण पार्किंग खाऊन टाकली आणि पार बाहेर पार्क केली. आता त्यांनी चलन टाकलं किंवा गाडी उचलून नेली, कोण जबाबदारी घेणार आहे? सोसायटी वाले जबाबदार घेणार का? हे पैसे भरणार का ते? हे बघा, इथं जागा असताना सुद्धा यांनी हे केले पार्किंग. बघा, आता इथं मी गाडी लावली. आता आता आतमध्ये एवढी आतमध्ये चांगली पार्किंग असताना असताना सुद्धा इथं बा बाहेर पार्किंग करायला लावतात. आता इथं चलन टाकलं किंवा उचलून नेला तर कोण जिम्मेदार घेणार? इथं उचलून नेला तर कोण जबाबदारी घेणार आहे? हां, हे सांगा ना. आतमध्ये एवढी मोठी चांगली पार्किंग असताना सुद्धा लाजा वाटायला पाहिजे सोसायटीवाल्यांना.